Hello, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मी पण मजेतच आहे. तर आज शनिवार शनिवार आहे आणि सेकंड सेकंड सॅटर्डे, तर दोघांना पण सुट्टी आहे, म्हणून आम्ही जरा लेटच उठलो आहे. आणि लेट उठलो, रुई तर झोपली आहे, पण आम्ही दोघं उठलो आहे. चीज पिझ्झा समोसा बनवतो आहे. तर आता त्यांना नाश्ता दिला आहे आणि मी माझ्यासाठी पण नाश्ता करायला घेतला आहे. तो आता नाश्ता करते आणि मग तुमच्याशी बोलते.
इथे बघ ना, अशी झोपलेले अशा हात करून तुझ्या हातावर होते.
हो बोल ना. हां.
मग मी असे खोकत होते ना, मग मग पप्पाने मला बाथरूम मध्ये नेऊन उलटीचं हे होत होतं म्हणून करायला, पण उलटी नाही आली म्हणून बाहेर येऊन पप्पाने गरम पाणी दिला. बस आणि मग झोपली.
मग आता आंघोळ करायचं काय घेशील?
टप.
नाही तर पटकन आंघोळ कर.
टप.
उठ रुईया का?
मग टप पाणी.
हा जा, तू पहिले आंघोळ कर, जा, मग देते.
ए,
जा लवकर.
मला टप दे.
टप देते, तू आंघोळ कर, नंतर टपात बसायला देईन तुला. जा.
अशी कसली रे पागल. अरे आंघोळ करतानाच टपात.
हो जा, देते जा, तू पहिले निघतर. आता इथे रुहीला चहा प्यायला दिलाय आणि मी पण चहा पिते. या तुम्ही पण चहा प्यायला. काय रीत, काय सांगतो दीदीला?
हा चल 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 चल.
कुठे घेऊन चालला?
तो तो तो
कशाला ठेव?
तो तो
भगवा रीत रुईला कुठे घेऊन चाललाय?
देते आणखी. तुला कुठं नेतं बघ.
आई दरवाजा उघडा आहे माझा.
बाहेर नेतं.
चल चल. अरे बापरे, हे खेळायला सांगतो तुम्हाला. मी हा काय करू आणि बसायला बोलतोय.
आज रीत पहिल्यांदा रुईला घेऊन आला खेळायला. नो, मी येऊ का खेळायला?
ते कुठं आणले आपण?
त्यांनी गोला केलाय.
काय नाही, हे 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 मशीन. हा हम्म त्याला खेळायला
नानाने आणलीये. रीत ही कोण आहे? ही कोण आहे? आवाज दे तिला. कोण आहे ती? तू ग.
आणि तो सगळं.
पप्पा पप्पा
बाय.
याच्यातलं काय
दगड.
नाही कॉलेज दे मला भाजी दे. No no
अरे गिऱ्हाईक घेऊन येते ना, भाजी नाही देत तू?
हा ना याई
आई नाही, दीदी आहे ती.
तो बोलतोय खेळ माझ्यासोबत पण हे नको घेऊ.
रित काय ते दे मला भाजी दे.
नो
दे ना, दे लवकर भाजी चल.
नो
नाही विकणार नाही तू भाजी? ये दे.
ना
हम्म बो काय बोल पटकन.
हे ना दगड आहे ना, तू वजन करायचंय.
हा
दगड या तव्यावर ठेव आणि मग वजन करायचं असेल तर मग नंतर याच्यावर ठेव.
हम्म ए चल करूई, चल आपण जाऊ, चल घरी चल.
नाही
इकडे थांब, चल रुई चल. ए माझी दीदी आहे, चल. दीदी माझी आहे, सोड.
थोडा हात सोड जरा.
ए चल दीदी चल, दीदी माझी आहे, चल दीदी चल, माझी आहे दीदी सोड.
हाय रुई आली आहे.
हाय. नाही लव लवकर आली मी. मला वाटलं झालं असेल म्हणून. ताई कुठे?
हा.
तुझं नाव काय आहे? नाव काय तुझं? फौ फौ फौ. हा सांग ना तुझं नाव काय आहे?
मला फॉलो
तुला कशाला फोडून दे?
मला फॉलो दे.
निर्जाला याच्यावर बसायचंय.
जाऊ थांब, हे घे फोड.
मी बाहेर झाले, मी दीदीकडे. ये
कसलं झाड आहे हा?
राईचा. हे बघ, ही शेंग आहे, ही शेंग आहे, त्याच्यात राई येत आहे.
बघ काढ.
अरे राई दाखवू.
हम्म.
हम्म, अरे हे बघ, हे बघ,
नो.
हे घे मम्मा राई. हे बघ, हे बघ. Horror story, horror story.
तर आत्ताच आम्ही दादाच्या घरून आलो आहे घरी आणि बरंचसं डेकोरेशनचं काम बाकी आहे. उद्या काय पण करून पूर्ण फायनल करायचं आहे आणि जो डेकोरेशन असेल तो मी तुम्हाला गणपतीच्या दिवशीच दाखवेन. गणपतीच्या दिवशीच आपलं डेकोरेशन रिव्हील होईल. आणि जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.